काय करताय? राम राम. बायकोचा टेन्शन आलाय जाम, दवाखान्यात नेलाय ना. कामावरच होतो तर घरच्या फोन करून बोलवलाय, लवकर उभा ये. दवाखान्यात का काय नेलाय? तर मग आता जाऊन पाहतो दवाखान्यात, मग काय झालाय काय नाही. मला तर वर्षाचा देवा मग मुलगाच लागत होता, पण जाऊन पाहतो आता काय झालाय त्या. आलीस हो अप्सरा.
अप्सरा नाही, पोऱ्यांची पाटली नाही.
मी सांगा अप्सरा काय हे हातात कोणाचा वर?
लोकाचा.
नाही त्या जरा माझ्यावर जर गेला तर विचारला.
तुमच्यावर?
आणि मग काय?
तुम्ही तर पलाव्या मलिंगाच दिसता, त्या माझ्यावर गेलाय.
मी सांगा माझ्यावर काय? मग आता नाव ठेवावं लागेल ना वर?
नाव?
मग
मग आता पाच तुम्ही ना, मग तुम्ही नाव ठेवा ना.
अं, परश्या नाव कसा करेल परश्या?
परश्या?
हा.
काय तो सैराट मधला?
नाही व, झिंगाट मधला ना.
परश्या नाही, आपल्याला आरची झालेली आहे.
काय? मी तुला सांगितलं होतं ना, मला वर्षाचा देवा बघून मुलगाच पाहिजे होता.
म्हणजे तुम्हाला औषध देऊन मुलगा लागत होता असं?
हो, मला मुलगी नको.
म्हणजे तुम्हाला मुलगी नाही ठेवायची असं?
नाही, तिकडे फेकून दे, नंतर घरी ये.
मग तुमची मुलगी घेऊन जाणार, मी चालले आमच्या घरी ना मग.
मला मुलगी नको, मुलगी फेकून दे, नंतर ये, नंतर मुलगी बरोबर तू निघून जा.
बरं चालेल.
मामा जरा असं इकडे सरका जरा, थोडं इकडे सरका.
राम्या,
अरे सोम्या,
अरे होतस कोण?
कोण आहे?
आणि तू
घरातच नर.
हप्ता भर
घराटा किती
मी सांगा खोमारून पडला तास.
नाही.
आणि काय रे, आज आटम कोणता आणलास?
काय आटम
मग
ना चंद्रमुखी ना पारू.
ना चंद्रमुखी ना पारू, माझा आटम फक्त दारू.
अरे त्याने मी सांगत, ब्रँड कोणता आणला आहेस?
काय ब्रँड?
मग
इंग्लिश.
इंग्लिश मी या फुसक्या ब्रँड.
हम्म
अरे ह्या पापीवर
कोणचा?
महत्चा नऊ सगळ्या मिक्स.
हम्म अरे या घनात.
ह्या अरे ह्या जर पेला ना तर पाच फूट लांब वास येतो.
हम्म
लांबचा पण माणूस सांगतो या पियेला आहे,
हम्म
आणि तू सांगतोस घनात.
अरे याचा एकच बॅग दिला तर माणूस गटारे.
हा इंग्लिशचा.
हम्म
अरे मोहाचा फुल एक पातळी पेला ना तर चरज जात, चरज.
हम्म
एवढा पावर आहे त्याच्या.
हम्म
मग आणि काय रे गावात काय चाललंय चर्चा?
काय गावात सप्ताह करत आहे, सप्ताह.
मग कुठं सस्ता, सगळी महाग झाले, रुपया कमी करत नाही तर.
अरे सप्ताह.
सप्ताह तो अखंड हरिनाम सप्ताह तो र.
हम्म काय जण
आणि वर्गणी कितले उगवले?
वर्गणी एकशे शंभर शंभर
हा म्हणजे किती पार
पंधरा बार.
मी मोजू पाहतो.
हम्म
एकशे शंभर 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 बोठा कमी पडतात मोजायला,
हम्म
म्हणजे पंधराशे हुवा,
नाही रे, फक्त दीड हजार.
म्हणजे पंधराशे कमी आणि दीड हजार जास्त.
हम्म हम्म
कोणत्या टाके पप्पासने इंग्लिश मॅडम स्कूलला
मराठी इंग्लिश मीडियम.
सहाच वेळ इंग्लिश भेटूस ना र.
हम्म
बरोबर आहे.
काय रे
आणि आपण कोणता सांगत आहे?
अभंग कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात?
हा हा अभंग कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात?
हम्म देवाय
अरे दर्शन घ्यायला.
पाया पडाय.
मग
का रे रात्री भांडाले तुम्ही दोन्ही
काय कोण?
हम्म.
आम्ही का आलं भांडाजू?
व्यापारी फाटलाय.
मी सांगा बदलावलाय
हम्म.
त्याका राहिला तारा तारांनी अंगातच
मग काय?
नरे.
हम्म.
अरे पण राम्या, कुठं कुठं आपली इज्जत काढस?
अरे आपल्या दोघातच ना.
अ?
हम्म.
अरे रात्री काय झाला?
काय?
झाली की जास्तच गेलो असा घरी पेऊन.
हम्म.
आणि घरात बायको होती हे मला माहित नाही, आणि आई बाबा गेले ना कामावर गेले त्यांनाही माहित नाही.
हम्म. हम्म.
परत जुर जुर पेतो तो, बरोबर का नाही? घरात असा गेलो आणि असं दाराच्या मध्ये पाय टाकला आणि कसा बायकोला वासाला काय जण तिकडून निघले ना बाकीच्या पुन्हा.
हम्म.
मग जा एकला तर मारले ना तर तीन फुट लांब उडवून दिला रे.
हम्म.
जा फाटी का हाडलाय, पर कुत्र्यागत हलवून कलवून मारला, पार बॉडी फाटच ताव, अंगात चिंदूक पण ठेवला नाही.
हम्म.
ह्या पाठीवर तर काहीच नाही ठेवेल. ह्या पा थोडा पण तुकडा राहील ना अंगावर. अ?
फार हाल केलं रे.
मग पण ते का आपणच पितो काय?
नाही.
मग अरे दारू पितो विलन, दारू पितो हिरो, दारू पितो विलन, दारू पितो हिरो.
बरोबर.
जो दारू नाही पीत
त्याचं आयुष्य झिरो.
म्हणून म्हणले दारू पियाची.
मग
आ मग मी पियेल ना.
मग
आता हिरो ना विलन बरं पेत आणि आपल्याला काय होता पियाला?
हम्म. हम्म.
मग मी पिऊन जाईल घरी.
हम्म.
आ आणि निघलो भांडत भांडत रस्त्यावर.
हम्म.
आणि थंडी तर काय ती अशी कलाल कलाल. मग पण मी पियेल ना वाघ, जुरुक पेली का वाघ, आणि जास्त झाली का
वा. हम्म. हम्म. बोकिया.
मग मी पियेल.
हम्म.
ए पोटात गरम गरम झोपलो रस्त्यावर.
मग हम्म.
हा पहाट पहाट झाली ना, थंडीची आखी उतरली.
हम्म.
आलो असा पिलज वाकून असा. मग मन मंडळी म्हणतो संसार उद्ध्वस्त करते दारू, आयुष्य बर्बाद करते दारू.
बरोबर. तो
म्हणूनच मंडळी म्हणतो
बायकोच नको करू.
काल फुकटचा मार खायचा.
हम्म.
हा हे पियाची घरी झोपायचा, आई बाबा घरी राहत नाही ना.
मग हम्म.
मग
काय रे, काल ते हरसूलला काल गेलता?
आ अरे खोमारी होती ना, मग ती उतरवल्या पाहिजे का नाही?
हम्म. बरोबर.
होत दोनशे रुपये खिशात.
हम्म.
गेलो हरसुललं आणि दोन्ही काटरे पेल्या आणि निघलो असा रस्त्याला वाकडा वाकडा.
हम्म. हम्म.
पण मला भेटला जुना मित्र शास्त्रज्ञ.
कोण रा? शास्त्रज्ञ? तुझा मित्र काय शास्त्रज्ञ आहे?
मग जुना मित्र आहे तो.
हम्म.
तो मला काय सांगत तुला माहित आहे काय?
काय रा?
दारूत पडलेला किडा एक सेकंद पण जगत नाही.
हम्म. त्यांना खबर त्या
नखबुवाचा.
त्याला सांगतास ना.
आता त्याला मी काय सांगू, मी पेऊन जाम होऊन राहील ना.
हम्म.
अ?
त्याला सांगतास ना, दारू पिण्याचं काम काय किड्या मुंग्यांचं आहे, त्याच्यासाठी मर्द लागत आहे.
आपल्यासारखं मग
हम्म. म्हणूनच मी तुला सांगतो, अरे हेच जर जीवन असेल तर मेलेलं बरं, हेच जर जीवन असेल तर मेलेलं बरं, पण भीती वाटते ना मरायची.
हा बरोबर. मग पिलेलं बरं, काय फुकट मरायचा.
काय रे कुत्रा, काय रे? नाही
नाही
पोरशा कोण
कोणाचा पुढे रडवत? घरी नाही, घरी थंडी आहे
कोण होत?
आता माखन खेळवाय द्या, नाही खेळवत.
दार घेऊन ये.
ए होय रे राम्या, होय बाय रे आटत.
हम्म.
ए बबल्या काय रडवत?
काय रे?
राम्या, अरे गपणार राहना.
हम्म. नाही रे, आणि इकडे माकड.
हा जर खेळू पाय परत गप राहिला एक डोस मध्ये गप.
मग गप, त्याच्या आईशीला पण गप नाही राहिला.
मग मंडळी ज्याच्या घरी हुवा ना एवढा एक आणून ठेवायची, रडलं का जुरुक याचा एक डोस मध्ये गप होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आपण हसत सुटला आता त्याला का चव सापडली.
हम्म. मग हम्म.
आ? त्या पाय ना गोड गोड दिसत र कवळा जपला
मग हम्म आता चांगला आहे.
आता नाक पाय ना जसं बघा टेबरून जड.
हम्म. हम्म.
मग काय? अरे पण ह्या गप तर राखला असेल.
हम्म.
आता ह्या काय करायचा?
काय करायचं तुझ्या घरी नाही ना
कोणाचे
तुझे.
भारी चावळला असेल. मग तुझ्या घरी ने रात्रीच बायकोने असा जाम भरून मारलाय
हम्म.
आणि ह्याच्या घरी नेला ना, बायको काय सांगल माहित आहे?
हम्म काय रे?
अरे तिला सवक्षे कुठे जाईल, दुसरी म्हशी कुठं ठेवलेस?
हम्म बरोबर.
जमणार नाही घरी नाही आलं.
हम्म.
या घरात नाही ठेवलं नाही, हाकलून द्यायचं.
हाकलून दे. हम्म.
सरपंचाला बोलावून ताब्यात दे.
चालेल ना, बरोबर सरपंच.
बोलू धर जरा खेळव मग आता.
हम्म.
रडवशी नको,
उचलून आपळू
घरचा आहे. बोलू
बोला
ओ सरपंच साहेब,
बेसारण
ओ सरपंच साहेब, तो का झोपला आहे? तुला घ्यायची
काय रे राम्या सोम्या, तुमची गावभर आरून एवढी हा?
काय नाही सरपंच साहेब,
मग काय झालं एवढं ओरडायला?
हे झालाय.
मी झाला सरपंच साहेब.
अरे बाबा, या लहान बाळाला घेऊन तुम्ही असं थंडी वाऱ्यात फिरता, घरी ठेवायचं ना, कशाला घेऊन फिरता इकडे तिकडे?
हा आम्हाला मूड आला आता मूड.
हम्म.
अरे बाबा, तुम्ही खुशाल दारू पिऊन गावभर फिरता, इकडे तिकडे फिरताय. ते केवढं लहान बाळ आहे बघ ना, किती दोन चार दिवसाचं दिसतंय मला.
हम्म.
मग घरी ठेवायचं तिच्या.
नाही सरपंच साहेब, त्यांना काय रे राम्या
मग
आता तर आहे.
आता अरे मग असं घेऊन फिरताय, तिच्या मम्मी जवळ घरी द्यायचं ना त्याच्या.
मम्मीच गेली ना
मम्मी कुठे गेली?
शॉपिंगला
अरे मग त्या आजी जवळ द्यायचं ना.
आजी गेली.
आजी कुठे गेली?
दिदीला.
अरे बाबा, मग घरी ठेवायचं, थंडी वाऱ्यात त्याला खोकला होईल, सर्दी होईल, ताप येईल ना.
सरपंच साहेब
हा,
हम्म.
त्याला काहीच होणार नाही.
अरे ते लहान बाळ आहे, त्याला काही पण होऊ शकेल.
काहीच नाही हो.
त्याला मी डोस दिलाय,
काय?
हम्म.
डोस.
हो.
अरे बाबा, तुम्ही घेता ते घेता त्यालाही पाजून दिलं का?
मग ते रडण आहे होत.
अरे बाबा, तुला काय झालं ओरडायला?
या होताच रड
हो का?
म्हणजे बाबा, हे बाळ तुमचं नाही का?
नाही ना.
नाही
मग हे बाळ कुणाचं आहे?
काय
बरं दाखवा, मुलगा का मुलगी आहे दाखवा बरं.
राम्या ते सरपंचाला पाहू दे काय आहे त्या
हम्म.
मला तर आताच दिसतंय, मला तर मुलगी वाटतंय.
हम्म. नाही मुलगी
मग
पोरगी हुआ.
पोरगी का काय?
अरे मुलगी आणि पोरगी हा वेगळं असतं का?
हम्म.
हा, मुलगी आहे. बरं मला सांगा, आपल्या गावामध्ये कोणाशी गरीब आहे?
राम्या सरपंचाने का ओळखला?
हम्म. हम्म.
हो, ओळखलं ना.
हम्म मग तेचाच आहे.
हम्म.
अरे बाबा, मी कशाला फेकून देऊ एवढ्या लहान बाळाला?
मी सांगा ओळखला का?
बरं, तुम्हाला नाही माहित का हे बाळ कोणाचं ते?
सरपंच साहेब, मला असं वाटत होया ना एका नावचाच हवा.
हा. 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 अरे बाबा, मग ते बाई माणसाचंच असेल ना.
त्याच ना.
हा, बरं मला सांगा, आपल्या गावामध्ये कोणाशी गरोदर माता असेल आणि हे बाळ तिचं असेल?
मला माहित आहे ना सरपंच साहेब.
हम्म.
माहित आहे का?
मग तो आपल्या गावचा प्रकाश नाही का?
हा. प्रकाश म्हणजे हे प्रकाशचं बाळ आहे का?
हा.
नाही प्रकाशचा, त्याच्या बायकोचाच हवा.
मग कोणाचं?
हा बरोबर आहे.
अरे बाबा, मग ते त्यांचंच झालं ना.
हम्म.
हा, बोलून घ्या प्रकाशला.
मी बोलत ना सरपंच साहेब.
हो, बोलून घ्या.
हम्म.
प्रकाश,
सर
प्रकाश बाळा खाली आहे.
काय रे बाबा, प्रकाश तूच आहे का?
होया सरपंच साहेब.
हो.
होया होया.
हा, बरं मला सांग, तुझी बाई गरोदर होती का?
नाही ना गरोदर, पोटाळी होती.
मग? अरे बाबा, त्यालाच गरोदर म्हणताय.
असं
ते मागचे दिवस सोडा, आता हे जग विज्ञान युगाकडे चाललं आहे. ते मागचे दिवस सोडा, आता गरोदर म्हणायचं. काय म्हणशाल?
काय
हा, गरोदर म्हणा.
अहो सरपंच साहेब, आम्ही ना शाळेत तर काय अंगणवाडीत पण जाईल नाही आणि बालवाडी माहितच नाही.
हा. हा का? बालवाडी माहित नाही. हा, काय रे बाबा, गरोदर होती का?
हम्म.
हो.
गरोदर होती का?
हो.
मग तिची डिलिव्हरी झाली?
नाही ना डिलिव्हरी, बाळातीन झाली.
मग काय झालं रे बाबा? अरे बाबा, मग त्याला डिलिव्हरी झाला असं म्हणताय.
असं.
हा, झाली का डिलिव्हरी?
हम्म.
हो.
मग काय झालं रे बाबा?
मेंढरू.
अरे बाबा, त्याला बोलू दे ना, त्याचं बाळ आहे ना ते.
हम्म.
हा, काय रे बाबा, काय झालं मग?
मुलगी.
मुलगी झाली का?
हो.
मग ती मुलगी कुठे आहे रे बाबा?
फेकून दिली, कोबीचा कांद होता.
काय रे बाबा, त्या मुलीला तू फेकून दिलं का?
हो.
का बरे बाबा फेकून दिलं?
मला वंशाचा देवा मुलगाच लागत होता.
हम्म.
म्हणजे वंशाचा देऊन तुला मुलगा लागत होता, मुलगी झाली म्हणून तू तिला फेकून दिलं का?
हो. हो.
अरे राम्या सोम्या, याला आता तुमच्या भाषेत जरा समजावून सांगा.
हम्म. समजून ना आता मार खायला आमच्या हातचा.
हा.
मी तर हंटर लावीन.
प्रकाश, ए प्रकाश,
काय? बोल ना.
अन काय रे, तुझा लग्न कोणाशी रे झालाय?
मुलगीशी.
मुलगीशी का बोकडीशी?
हो.
राम्या, तू बरोबर बोललास.
हम्म मग काय?
ए मुली लागत नाही ना, याचं लग्न बोकळीच होया पाच.
हम्म हम्म
हा बोकड्या पुढं का पाठीमा आरडत ने ने, याला बरोबर त्याची भाषा समजती.
हम्म बरोबर.
हा
हम्म काय रे प्रकाश, तुला काय रे लाग?
काय? वंशाचा दिवा मुगल मुलगा लागत होता.
वंशाचा दिवा आणि काय बिजली झाली?
हो.
सरपंच झोडला धरून.
हम्म काय रे प्रकाश, काय खर्च होतो मुलीच्या लग्नात?
काय? मुलगीच्या लग्नात मंडप टाकायला लागतो, जेवणाचा खर्च येतो, बुंदी काढावी लागते, इतर खर्च खूप येतोय.
एवढा खर्च?
हो.
अरे मग सोप्या सोपा ना जिलाबी काढायची.
हम्म हम्म
हा एक एक कळीत लोक खुश होतो.
मग एवढा खर्च होतो प्रकाश.
मग
हो.
मग एक सोपी आयडिया द्याव का?
सांग ना.
झिरो बजेट,
सांग ना.
रुपया खर्च नाही,
काहीच खर्च नाही.
अरे बाबा सांग तर खरी.
पण माघारी घ्यायची नाही. हा
नाही
चालेल चालेल,
चालेल ना? हा
सांगू का मग?
सांग ना मग.
कुत्रीशी लग्न करायचं.
रुपया खर्च नाही का नाही?
हम्म
हे पळालं ते पळालं, ते पळालं हे पळालं, आता दोन घास खाल्लं तर वरून पटकन खायचं का चाललं पुढं आडत.
हम्म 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 हम्म
खायला फुकट, वरून माराय फुकट,
हम्म सगळा फ्री.
सगळं फिरी.
हम्म
काय लग्न करतोस नसकारण?
मग अरे नृत्यात आता बायका नाही भेटत.
मग अरे आता तर कसे मोर्चे काढत आहे लग्नाला मुली भेटत नाही म्हणून, आणि हा मुली खुशाल फेकून देतो.
हम्म हम्म मग फेकून देतो.
अरे नसं ठेवायचं ना प्रकाश, तर आमच्या करते.
हम्म हम्म आम्हा करतो ना,
हा आम्ही वाढवू.
वाढव कसा तरी एकवीस वर्षापावर.
एकवीस वर्ष झालं का लाडकी पण योजना आले.
हम्म आले यश.
हा पंधराशे पंधराशे घ्याव,
हम्म पण पक प्याव.
मी तर उभ्याने हिपिन बसून हिपिन.
हम्म मग सरपंच साहेब, आम्ही शिकवला, आता तुम्ही समजवा.
हा
अरे प्रकाश, या मुलीला तू फेकून दिलं. तुला वंशाचा देऊन मुलगा लागत होता, मुलगी झाली म्हणून तू तिला फेकून दिलं. तसं करू नको. या दोघांनी या मुलीला शोधलं आहे, तर ही या मुलीला तू घरी घेऊन जा, आईच्या ताब्यात दे, तिला चांगलं मोठं कर, शाळा शिकव, संगोपन कर आणि तिचं लग्न करून दे.
हो चालेल.
हा.
प्रकाश,
काय?
त्या मुलीला आता घरी घेऊन जा. हा, लहानाचं मोठं कर, पण त्याची आई आहे ना घरी?
हो. हो. आहे ना.
का गेली तिकडे पाठवून दिली तुम्ही त्याच्या माहेरी?
हा आहे, घरीच आहे.
आहे ना?
हो, ते बाळा बाळाची आई तर आहे घरी, पण तुझी वर गेली
हा, त्याच तर. का कोण?
बायको रे तुझी.
हा, मी सांगा, माझी आई, माझी बायको लय खतरनाक आहे. मग मला घराच्या बाहेर हाकलून दिलाय तर ती काहाला जाईल? आ रुपया पण ते नाही, दहा रुपये आलं रामाने मला पोचलाय का तू देतोस?
चालेल, येतोय मग मी.
अरे राम्या सोम्या, या ठिकाणी तुम्ही दोघांनी अशी चांगली कामगिरी केलेली आहे. एका मुलीला फेकून दिलं होतं, त्या मुलीला तुम्ही दोघांनी शोधलं आहे, ज्याची होती त्याच्या हवाले केलेले आहे. एवढी चांगली कामगिरी केलेली आहे, तर माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काही बक्षीस नाही. तर तुम्हाला काय लागतं, काय पाहिजे आहे ते माझ्याकडे मागा.
काय नको सरपंच साहेब.
काहीच नको का? बरं ठीक आहे.
नको. नाही, आवडाक संपला, होडाक द्या.
अरे बाबा, काही नाही पाहिजे ना. अरे दारू कशाला पिता? दारू पिऊन तुमच्या जिंदगीची बर्बादी करून घेता, तसं करू नका, दारू पिऊ नका. चला, आजपासून अशी शपथ घ्या की आम्ही दारू पिणार नाही.
चालेल ना.
हा चालेल, माझ्या पाठीमागून म्हणा.
चालेल ना
चालेल.
राम्या, याच्या पाठीमागून सांगायचं आहे.
हम्म हम्म
हा चालेल. अरे बाबा, पाठीमागून नाही, मी अगोदर म्हणतो, माझ्या नंतर तुम्ही म्हणा.
आता तुम्ही तर सांगता, माझ्या पाठीमागून सांगा.
अरे बाबा, पाठीमागून म्हणजे मी अगोदर सांगतो, तुम्ही माझ्या नंतर सांगा.
हा चालेल.
हा, करायची सुरुवात.
हम्म
हम्म चला शपथ घ्या. हा, आजपासून आम्ही दोघं पण दारू.
आजपासून आम्ही दोघं पण ध्यान नाही करायचा मधी.
थांबा थांबा,
अरे बाबा, शपथ घेता ना.
ध्यान केलं का मला मन येत.
अरे बाबा, आता शपथ घेता, दारू कशाला पिता? तसं करू नका. हा चला शपथ घ्या. झालं ना?
हा.
हा, दोघं पण दारू पिणार नाही.
दोघं पण दारू पिणार नाही.
आजपासून दारूला हात लावणार नाही.
आजपासून दारूला हात लावणार नाही.
हात लावणार नाही, फक्त उद्या प्या.
प्याव.
अरे बाबा, आता दारू सोडली, शपथ घेतली, मग उद्या कशाला पिता तुम्ही?
आज तुम्ही तर सांगता आज मग आम्ही उद्या.
आजपासून नाही प्यायचं, मग उद्या प्याव.
अरे बाबा, तसं करू नका. या ठिकाणी हा
सरपंच साहेब, तुम्ही एक परत सांगितला दारूला हात नाही लावायचा,
हम्म हम्म हात नाही लावायचा, मग आम्ही नळी टाकून वसून प्याव.
हाय, काय आयडिया लावता तुम्ही?
नाही टाकून बसून प्याव आणि निवांत बसून प्याव.
हम्म
बर, जशी तुमची इच्छा. तर ते जाऊ द्या. आता या ठिकाणी तुम्ही चांगल्या सरळ मार्गाने लागा.
चालेल ना.
हो, दोघं पण सरळ मार्गाने लागा.
हम्म
सरपंच साहेब,
हो
हम्म
आजपासून मी सरळ मार्गाला लागेल.
हा हो, सरळ मार्गाने लागा. चालेल.
सरपंच साहेब, या सरळ मार्गाला लागले, पण मी नीट मार्गाला लागेल.
हो बोला. हा हा चालेल चालेल, या तुम्ही.
हम्म.